29 तारखेला महाविकास आघाडीला 2 वर्ष पूर्ण होती, परंतु आजच्या 28 तारखेला, पण आजच्या
मतासाठी पदात
28.
पहाटेच्या शपथविधीला आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी जी शपथविधी घेतली त्याला बरोबर आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याबद्दल तुमची काय?
याबद्दल माझी काही प्रतिक्रिया नाही. मला वाटतं याबद्दल दोघांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या पुरेशा आहेत.
2 वर्ष पूर्ण होत आहेत.
अनेक वर्ष आणखी पूर्ण होतील, त्याच्यात काय.
काही काही राजकीय प्रश्न होते. आपण गेल्या काही दिवसात बघितलं, बावनकुळेंना तिकीट मिळालं आहे, विनोद तावडेंना जनरल सेक्रेटरी पद त्यांची नियुक्ती झाली. मला जनरली हा शब्द आवडत नाही पुनर्वसन मंत्रालयाला, म्हणून मी कोर्स करेक्शन हा शब्द वापरतो. कोर्स करेक्शन सुरू आहे का भाजपमध्ये?
हे पहा, भारतीय जनता पार्टीमध्ये एक संघटनेची आपली एक व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेमध्ये आज विनोदजी तावडे यांना महामंत्रीपद दिलं, केंद्रीय महामंत्रीपद दिलं, याचं मला आनंद आहे. मी त्यांचं अभिनंदन केलंही आहे आणि त्यांचा अनुभव आहे, ते विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या राज्याच्या प्रमुख भूमिका निभावलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना ते पद दिलं तर त्याच्यामध्ये नक्की संघटनेमध्ये ताकद देण्याचं ते काम करतील. आता बरेच महामंत्रींनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, केंद्रीय मंत्री झालेत बरेच महामंत्री आणि त्यामुळे ते चेंजेस झालेले आहेत, ते शफलिंग तिथेही झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्राला हा सन्मान मिळाला.
पण कोर्स करेक्शन सुरू आहे का? कोर्स करेक्शन सुरू आहे का बावनकुळेंना तिकीट?
बावनकुळे मॅडम स्पष्ट
करेक्शन ही प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया सदैव चालू असते. आपण स्वतः ते करेक्शन करतो, वजन वाढलं तर कमी करतो, कमी झालं तर वाढवतो. माणसाला करेक्शन सतत केलं तर माणूस परफेक्शनकडे जातो. So I think correction is inevitable to go to perfection.
नाही, पण ताई, तुम्ही बुलढाण्यात असं पण म्हटलं होतं की मतासाठी तुम्ही कधी झुकणार नाही.
बुलढाण्याचं माझं भाषण आहे, ते बुलढाण्याची अफाट सभा म्हणजे खरं तर thank you, बातम्या काही लागू त्या सभेचा आकडा जर आपण बघितला तर मोठी अत्यंत भव्य सभा होती. तिथल्या एका आमच्या नेत्याचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम होता. माझ्या आधीच्या वक्त्यांनी काही भाषणं केली, त्याला उत्तरादाखल मी काही बोलले. ते एक उत्तम वक्ता असून आपल्या जनतेशी संवाद साधण्याचा ती माझी स्टाईल आहे आणि ती काही बदलणार नाही आहे. त्याचा 24 तासांनी बातमी होते, ही खदखद असते, ती खदखद नसते जे मी बोलते. बातमी 24 तासांनी झाली, त्यामुळे त्याचा अर्थ काही फार गंभीर्याने घ्यायची गरज नाही.
तर तुम्हाला नक्की काय म्हणायचं होतं मग?
मला काय म्हणायचं होतं ते मी तिथे म्हणले, त्या लोकांनी त्याच्यावर टाळ्या वाजवल्या, ते विषय संपलाय तिथे.
नाही, त्याच्यात प्रश्न असा पडतो की बावनकुळेंना विधान परिषदेत संधी दिली, विनोद तावडेंना.
त्या माझ्या भाषणाच्या 24 तासानंतर विनोदजींचं डिक्लेअर झालंय, माझ्या भाषणाच्या 24 तासानंतर बावनकुळेजींचं डिक्लेअर झालंय. मला जर भविष्य कळतं असं तुमचं म्हणणं असेल तर त्याच्याबद्दल मी आनंद व्यक्त करते.
पंकजाताई, याचा थेट असा प्रश्न आहे की अजूनही म्हणजे निवडणुका 2024चा जर पल्ला ठेवला तर 3 वर्ष आहे. तुम्हाला अपेक्षा आहे की परत एकदा आमदारकी विधान परिषदेच्या तुम्ही या का परत ओपनिंगमध्येच तुम्हाला विधानसभा पाहिजे?
मला आता कशाचीच अपेक्षा नाही, कारण मला आधीही अपेक्षा नव्हती. मी कधीही असं म्हटलं नाही की माझी काही अपेक्षा आहे. माझी पब्लिक हे माझ्यासाठी एक प्लस पॉईंट माझा आहे. आजही माझं आपण जर पाहिलं की माझे मध्य प्रदेशपासून महाराष्ट्रापासून जर दौरे आपण पाहिले की एक सदैव असा आरोप होता पंकजा मुंडे घरात बसल्या, ते कोविडमुळे मी घरात होते, कारण लोकांची मला काळजी आहे. ज्या पद्धतीची गर्दी कार्यक्रमांना होते तर त्या लोकांना काही इजा होऊ नये हे माझं दायित्व आहे. आणि आता जर आपण पाहिलं की नाशिक, नगर, पुणे, बीड, बुलढाणा माझे दौरे महाराष्ट्रभर चालू आहेत आणि मी माझं काम करते. त्यामुळे मला वाटत नाही की कोणत्या पदानी माझा त्या जीवनावर किंवा त्या पब्लिक इमेज आणि पॉप्युलॅरिटीवर परिणाम होईल.
मैम, कांग्रेस नेता मनीष तिवारी की बुक एक आ रही है जिसमें उन्होंने मुंबई में जो 26/11 हमला हुआ था उसका उल्लेख किया है और उस समय उन्होंने बताया कि जिस तरह पाकिस्तान पे एक्शन नहीं लिया गया था वो कहीं ना कहीं मनमोहन सरकार की एक कमजोरी थी और जिस तरह एक्ट किया जाना चाहिए था, रिप्लाई किया जाना, उस तरह नहीं किया। इस तरह का खुलासा खुद कांग्रेस के नेता अब कर रहे हैं, आपकी क्या प्रतिक्रिया है?
एक्चुअली मैंने कुछ देखी नहीं प्रतिक्रियाएं, क्या बात कर रहे हैं, पर 26/11 का जो हमला हमारे ऊपर हुआ है ये बहुत बड़ी दुख भरी बात है. मैंने अपने बहुत सारे मेरे जो मित्र परिवार है उनको उसमें खोया है, तो ये गंभीर बात है और इसमें अभी आरोप प्रत्यारोप की कोई गुंजाइश होनी नहीं चाहिए, क्योंकि ये हमारे देश की बात है और जब देश की बात होती है तो सारे पार्टीज़ के सवाल जवाब एक ही तरफ जाने चाहिए, देश हित के तरफ, तो आपस में लड़ने की कोई बात नहीं है.
नहीं, उनका ये कहना था कि मोदी जी की सरकार जो है वो।